साहित्यप्रेमी रसिकांनो नमस्कार. Renuka Arts निर्मित स्पर्श दृकश्राव्य दिवाळी अंक दोन हजार चोवीससाठी मी Varsha Kide Kulkarni, नागपूर, माझी लघुकथा सादर करते. शीर्षक आहे कथेमागची कथा. काही वर्षांपूर्वी फ्रोजन शोल्डरच्या त्रासावर ॲक्युप्रेशरचे उपचार घेतानाची ही गोष्ट. क्लिनिकला गेल्यावर पहिल्याच दिवशी मला एक व्यक्ती एकदम जमिनीवर बसलेली दिसली. ती खाली का बसली असावी म्हणून मी निरखून बघितलं तर त्या व्यक्तीला दोन्ही पायच नव्हते. एक गुडघ्यापासून तर दुसरा गुडघ्याच्या वरपासून. मग माझं लक्ष चेहऱ्याकडे गेलं तर त्या व्यक्तीचा चेहरा एकदम करारी, नजर एकदम तीक्ष्ण, भेदक व जरब बसवणारी होती. मिशाही एकदम टोकदार, भरदार, पिळदार होत्या. मला क्षणात वाटून गेलं की हा माणूस नक्कीच सैन्यातील अधिकारी असावा. पंधरा मिनिटांनी डॉक्टरकडे ट्रीटमेंटकडे ट्रीटमेंट घेऊन त्यांची पत्नी बाहेर आली. साठीच्या जवळपासची ती महिला अत्यंत देखणी होती. त्यांनी त्या करारी पुरुषाला रिक्षेवाल्याच्या साह्याने उठवून ऑटोत बसवलं. ट्रीटमेंटसाठी माझा नंबर उशिरा असल्यानं माझं त्या जोडप्याचं निरीक्षण सुरूच होतं. त्या दोघांना पाहून मन खूपच हळहळलं. डॉक्टरांना मी मुद्दाम विचारलं तर डॉक्टर म्हणाले, त्याबाबत ते जोडपं काहीच बोलत नाही. एका अपघातामध्ये पाय गेल्याचं तेवढं सांगतात. त्या जोडप्याविषयी जाणून घेण्याची इच्छा मला स्वस्थ बसू देईना. मी मुद्दाम त्यांच्या वेळेवर दवाखान्यात जाऊ लागले. काकूंशी बोलून ओळख वाढवली. काका फक्त एकदाच आले होते. काकूच ट्रीटमेंट घ्यायला यायच्या त्याला यायच्या त्यांना बरेचदा रिक्षा मिळायची नाही. त्यांचे घर माझ्या घराजवळच्याच वस्तीत असल्याने मी त्यांना रोज घरी सोडू लागले. गाडीतल्या दहा पंधरा मिनिटांच्या संभाषणातून मी त्यांच्याविषयी माहिती काढत गेले. गाडीतून त्यांना घरी सोडण्याचा तोच माझा उद्देश होता. काकूंना काय वाटलं कोण जाणे, पण त्या माझ्याशी गेल्या. त्यांच्या जीवनाविषयी सांगत गेल्या. एक दिवस बोलण्यात काकांचा विषय निघाल्यावर मी झटकन काकांविषयी विचारूनच टाकलं. तेच तर हवं होतं मला. तेव्हा काकूंनी सांगितलं की काका नौदलात आपली पहिली युद्धनौका I N S विक्रांतवर कॅप्टन होते, जिने भारताला भारत पाक, भारत चीन युद्धात विजय मिळवून युद्धात विजय मिळवून दिला होता. कॅप्टनविषयीचं माझं पहिलं निरीक्षण खरं ठरलं होतं. कॅप्टन काकांबद्दलचा माझा आदर अधिकच दुणावला. युद्धामध्ये विक्रांत युद्धनौका चालवताना शत्रूच्या तोफगोळ्यांच्या माऱ्याने बॉयलरचा स्फोट होऊन कॅप्टनचे पाय गेल्याचं काकूंनी सांगितलं. काकांचे पाय गेल्या वनपट आणि त्यांची संघर्षगाथा काकूंनी कथन केली. ऐन उमेदीत बेचाळीसाव्या वर्षी काकांचे पाय गेले होते. काकू तेव्हा फक्त पस्तीस वर्षांच्याच होत्या.
काकूंचं नितांत सुंदर लावण्य, पदरी दोन लहान मुलं, शिक्षण व एकंदरीत जगण्याचे असंख्य प्रश्न निर्माण झाले होते. काकूंना समाजाचा काकूंना समाजाचा बराच त्रास झाला होता. नौदल अधिकाऱ्याने दाखवलेलं अचाट धैर्य, संकटातून मार्ग काढून जगण्याची इच्छा, ते जगताना येणाऱ्या अनंत अडचणी, काकूंनी कॅप्टनला दिलेली सक्षम साथ, एकटीने पेललेला संसाराचा भार, कॅप्टननी शारीरिक व्यंगावर केलेली मात, या सर्व गोष्टी ऐकून त्या दाम्पत्यान वाटला. कॅप्टन तर नौदलातील अधिकारी होतेच, पण काकूंनी काकांशी एकनिष्ठ राहून निर्भयपणे संकटांचा हल्ला परतवून लावला होता. नौदल अधिकाऱ्याची अर्धांगिनी त्या शोभल्या होत्या. काकू काकांविषयी मला अधिकच जिव्हाळा वाटू लागला. काकांच्या अपघाताविषयी, युद्धांविषयी, रोजच्या जगण्याविषयी सखोल माहिती मिळावी यासाठी मी त्यांच्या घरी वारंवार जात राहिले. कॅप्टनचं रोजचं जगणं, घरात वावरणं, त्यांचे प्रश्न मी जवळून अनुभवले. काकू त्यांचे मानसिक, भावनिक, शारीरिक, आर्थिक, सामाजिक प्रश्न माझ्यासमोर उलगडत गेल्या. एकदा काकूंना बरं नसताना ओट्याजवळ टेबलवर चढून काकांनी स्वयंपाक केल्याचे मी बघितलं होतं. स्वकष्टार्जित उत्तम फुलवलेल्या फुलबागेत, भाज्यांच्या परसबागेत कॅप्टनला काम करताना, रमताना मी बघितलं होतं. एक दिवस अचानक काकूंनी युद्धातील बॉयलर स्फोटाचा तो महाभयंकर प्रसंग कथन केला. ऐकून तर मी हादरूनच गेले. अंगावर काटा उभा राहिला. पराकोटीचं दुःख ते अनुभवलं होतं. मी साश्रुनयनांनी कॅप्टन व त्यांच्या धैर्यशाली पत्नीला एक कडक सॅल्यूट ठोकला व म्हणाले, "Hats off, Mister and Missus Captain, hats off. All Indians are proud of you." तब्बल दोन वर्षांच्या चिकाटीने केलेले माझे प्रयत्न सफल झाले होते. अर्थातच मग मी मग मी कॅप्टन दाम्पत्यावर त्यांच्या परवानगीने कथा लिहिली आणि कथासंग्रह प्रकाशित झाल्यावर त्यांना भेट दिला होता. धन्य ती माऊली आणि धन्य ते कॅप्टन.